नमस्कार मित्रांनो, Bramhaa motors मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मी राज कोळपकर. आज तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे Celerio Z D I डिझेलमध्ये. गाडी आपली डिझेलमध्ये असणार आहे. एम एच चौदा ई वाय अडोतीस अठ्ठ्याहत्तर गाडीचा नंबर आहे. एम एच चौदा ई एम एच चौदा ही आपली पिंपरी चिंचवड पासिंग आहे, Pune. तर अशा पद्धतीने गाडीचा फ्रंट लुक आहे. चारी बाजूने मी तुम्हाला गाडी दाखवणार आहे. गाडीचा छान रेट देणार आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा. आता आपण इंटेरियर बघ बघतोय तर अशा पद्धतीने इंटेरियर आहे. एअरबॅग गाडीला आहे. गाडी सत्तावन्न हजार पन्नास किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. स्टेरिंग म्युझिक कंट्रोल आहे, कॉलिंग कंट्रोल आहे. टॉप मॉडेल असल्यामुळं या सर्व गोष्टी आहेत. एअरबॅग गाडीला आहे. गाडी अतिशय नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये मेंटेन ठेवलेली आहे. दोन रिमोट की आहे गाडीसोबत. Front dashboard neat and clean कंडिशनमध्ये, रूफ, लेदर सीट कवर. डिझेलमध्ये असल्यामुळं गाडीला मायलेज छान आहे. बत्तीसच्या आसपास, तीस बत्तीसच्या आसपास ॲव्हरेज आहे गाडीला. अशा पद्धतीने गाडी पूर्ण बंपर टू बंपर ओरिजिनल आहे, कुठेही पेंट नाही. लेदर सीट कवर आहे, कम्फर्टेबल. Celerio अतिशय लोकप्रिय गाडी आहे आणि त्याच्या डिझेलमध्ये आपली गाडी आहे. ही टॉप एंड मॉडेल आहे. सर्व सुविधा आहे गाडीमध्ये. जर तुम्ही फॅमिलीसाठी जर गाडी बघत असाल तर अतिशय सुंदर गाडी आहे. जुलै दोन हजार पंधराचं मॉडेल आहे हे. गाडी आपली फर्स्ट ऑनरमध्ये Celerio Z D I, सत्तावन्न हजार पन्नास गाडीचं रनिंग झालेलं आहे. अतिशय सुंदर. चारी बाजू बघा, बॅक साईड. एम एच चौदा ई वाय अडोतीस अठ्ठ्याहत्तर गाडीचा नंबर छान आहे. गाडी टॉप मॉडेल असल्यामुळे बॅक वायपर वगैरे सर्व गोष्टी आहे. डिक्कीमध्ये स्पेस भरपूर आहे. मी दाखवतो तुम्हाला डिक्की. छोट्या परिवारासाठी अतिशय सुंदर गाडी आहे. पाच लोक आरामशीर बसून गाडीमध्ये प्रवास करू शकतात. मायलेज छान असल्यामुळे तुम्ही लांबचा देखील प्रवास करू शकता. जुलै दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. अशा पद्धतीने डिक्कीमध्ये स्पेस आहे तुम्ही लगेज वगैरे ठेवण्यासाठी. गाडी आपली चाकण Pune येथे बघायला मिळणार आहे तुम्हाला. स्क्रीनवर आपला नंबर देखील आहे. तीन लाख एकाहत्तर हजार आपण गाडीची प्राईस ठेवलेली आहे.
तुम्हाला त्याच्यामध्ये थोडंफार आपण डिस्काउंट करून देऊ. कॅश पेमेंट असेल तर दोन शब्दात व्यवहार करून गाडी देऊन टाकू. अशा पद्धतीने साईड लुक आहे. गाडीत कुठलाही खर्च नाही. बंपर टू बंपर गाडी पूर्ण ओरिजिनल आहे. सत्तावन्न हजार पन्नास गाडीचं रनिंग, फर्स्ट ऑनर, जुलै दोन हजार पंधराचं मॉडेल, डिझेलमध्ये. अतिशय छान पद्धतीने गाडी मेंटेन आहे. कुठलाही खर्च नाही. गाडीचा जो ए सी आहे, ए सी सिस्टम आहे, ते पाच ते दहा मिनटामध्ये गाडी पूर्णपणे चिल्ड होते, गार होते. छान, अतिशय सुंदर अशा पद्धतीने maintain, well maintain. Top model असल्यामुळे याच्यामध्ये बरेच फीचर्स आहेत. एअरबॅग आहे. तुम्हाला कंट्रोल, म्युझिक कंट्रोल स्टेअरिंगवरच दिलेला आहे. तुम्हाला ब्लूटूथ वगैरे सर्व फ फंक्शन्स. डिझेलमध्ये असल्यामुळं बत्तीसच्या आसपास, तेहतीस गाडीला ॲव्हरेज आहे. आपण तीन लाख एकाहत्तर हजार रुपये गाडीची प्राईस ठेवलेली आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण लोन सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. तुम्हाला कुठल्याही कमी कागदपत्रामध्ये आपण लोन करून देऊ. तुमचा सिबिल चांगला असला पाहिजे. सिबिल जर चांगला असेल तर तुम्हाला शंभर टक्के आपण लोन करून देऊ, काही अडचण नाही. कॅश पेमेंटवाल्यांसाठी खास ऑफर आहे. पटकन या, स्क्रीनवर आपला नंबर दिलेला आहे. गाडी आवडली असेल तर लगेच कॉल करा. गाडी ही जास्त दिवस आपल्याकडं राह जास्त दिवस राहणार नाही, त्यामुळं लगेच कॉल करायचा. Pimpri Chinchwad passing, Celerio Z D I top end model आहे. गाडीला कुठलाही घेऊन खर्च नाही. तुम्हाला गाडीचं जर बघायची असेल, चाकण Pune येथे आपली गाडी आहे अवेलेबल. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. तात्काळ आवडली असेल तर लगेच कॉल करा. गाडी आपल्याकडे जास्त दिवस राहणार नाही आहे. अतिशय सुंदर गाडी ग्रे कलरमध्ये. तर लोन फॅसिलिटी देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. तीन एकाहत्तर आपण गाडीची प्राईस ठेवलेली आहे. गाडी आवडली असेल तर मित्रांना शेअर करा. तुमच्या मित्रांना ज्यांना गाडी घ्यायची आहे, परिवारातील कोणाला गाडी घ्यायची असेल तर त्यांना आपला हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चांगल्या गाड्या आपण Bramhaa motors मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर तुमच्या मित्रपरिवाराला देखील या गाड्या शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.